बांधून 12,87,000 केबल चोरी केले होते. वरतून आणि खालून त्यांनी कापले होते केबल, चोरी करून घेतले होते. त्याच्यानंतरच आपल्याला जो प्रायमरी इन्फॉर्मेशन भेटली होती, गाडीची इन्फॉर्मेशन भेटली होती, तर NCBची टीमने त्याचा पाठपुरावा केला आणि आज सध्या परिस्थितीमध्ये चार आरोपी आम्ही अटक केलेले आहेत, 10 आरोपी डिटेक्ट केलेले आहेत आणि त्यामध्ये हे जो आरोपी आम्ही चार जो त्यांना अटक केलेले आहे, त्यांनी अगोदर सुद्धा 3 ऑफेन्सेस केलेले आहेत. नेकनूरचा आहे, त्यामध्ये ट्रान्सफॉर्मर चोरीचा गुन्हा आहे, तो उघडकीस आलेला आहे. अवध्या कंपनीचा एक अजून केबल चोरीचा गुन्हा होता, तो उघडकीस आलेला आहे. पाटोदाचा सुद्धा एक कॉपर केबल चोरीचा गुन्हा आहे, तो उघडकीस आलेला आहे. टोटल 10 आरोपी सध्या निष्पन्न आहेत, 4 अटक आहे आणि ह्याच्यामध्ये आम्ही मोका लावणार आहे. हे बेसिकली मोठा मोठी ब्रीफिंग आहे.
रिकव्हरी काय? रिकव्हरी.
रिकव्हरी किती आपली?
11 लाख.
रिकव्हरी किती आहे? टोटल आता जेवढे मी ऑफेन्सेस सांगितले त्याचे टोटल रिकव्हरी 11,58,000.
जे आरोपी डिटेक्ट केले त्यामध्ये कोणी आवादाचे इन्सायडर्स आहेत?
सध्या नाही, म्हणजे तो तपासाचा भाग आहे, तो नंतर जाईल. सध्या आपल्याला ज्यांच्याकडून रिकव्हरी भेटलेली आहे ते हे 4 लोक आहेत आणि त्यांची पास्ट हिस्ट्री बघितलं तर टोटल ऑफेन्सेस 27 त्यांचे टोटल ऑफेन्सेस आहेत. जेवढे आपला 10 लोक जो निष्पन्न झालेले आहेत त्यांनी आत्तापर्यंत एकूण 27 ऑफेन्सेस केलेले आहेत. ह्या गुन्ह्यामध्ये आम्ही मोका लावणार आहे. तर हे तर झाली मोठा मोठी ब्रीफिंग. आता बोला मला कसं बोलायचं.
कुठे विकत होते ते सगळे याच्यामध्ये पुढे येतील तपासात का? एवढा टोटल मर्यादितमध्ये?
येस, ज्यांना विकले तो पण आहे आमच्या चेनमध्ये, पण सध्या 4 जो आहे त्यामध्ये ते नाही, पण तो पुढे तपासामध्ये ज्यांना विकले त्यांनी ज्यांना विकले सगळे चेन आम्ही आहोत.
हे जे 10 आरोपी आहेत हे कुठले आहेत? हे टोळीच्या एकाच तालुक्यातले आहेत, पर जिल्ह्यातले आहेत?
ते सांगतो ना,
आणि जे 27 गुन्हे केले ते बीड जिल्ह्यातले आहेत का पर जिल्ह्यातले?
धाराशिवचे पण आहे, आपले मॅक्सिमम धाराशिवचे आहे, आपले म्हणजे 80% त्या साईडला आहे, 20% आपल्या जिल्ह्याचे. आणि